नियोजित रेल्वे मार्गातील बाधित रहिवाशांना मोबदला मिळण्यामध्ये अडचणी निर्माण करणाऱ्या डॉक्टर संदीप आडके यांची चौकशी करण्याची मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली.
नियोजित सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गातील यशनगरातील बाधित होणाऱ्या रहिवाशांना थेट भूसंपादन नुकसान भरपाई मिळण्यात डॉक्टर आडके हे तक्रारी करून अडचणी निर्माण करतायत असा आरोप करत शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपर्स व्यवस्थापकांना हमीपत्र देण्याचे आदेश द्यावेत, नुकसान भरपाईची रक्कम बिल्डरच्या नावे न देता थेट रहिवाशांच्या नावे जमा करावी, अन्यथा आम्हाला आत्मदहनाशिवाय पर्याय नाही असा इशारा बाधित रहिवाशांनी पत्रकार परिषदेत दिला. या पत्रकार परिषदेत अरविंद धाम समोरील उमा गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटी यशनगर भाग 2 येथील बाधित रो हाऊस धारकांनी आपली कैफियत मांडली. सोलापूर धाराशिव या नियोजित रेल्वे मार्गात घरं बाधित झाली आहेत, त्याचा मोबदला रो हाऊस धारक रहिवाशांनाच मिळाला पाहिजे असं पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलं. दरम्यान आम्हाला न्याय न मिळाल्यास आमची घरेही जातील व पैसेही जातील, आमचे संसार उघड्यावर पडतील, त्यामुळे आत्मदहनाशिवाय पर्याय नाही अशी कैफियत संतोष जाधव आणि संतोष अंजिखाने यांनी पत्रकार परिषदेदरम्यान मांडली आहे.
पण संदीप आडके या माणसाने खोटी तक्रार देऊन सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गामध्ये जे आमचे पैसे मिळणार होते त्या पैशाला आळा घातला आहे. मग त्यांनी खरे आहेत का खोटे आहेत? त्यांनी काय म्हणतात की मीच या जागेचा मालक आहे, पण त्या ठिकाणी त्यांची कुठलीही अशी कुठली रीतसर बोर्ड नाही आहे किंवा काय नाही आहे. मग त्यांनी कशावरून मालक आहेत? आता आमच्या बाजूच्या सर्व घरांच्या खरेदी झालेल्या आहेत त्या शरद मुथा हाऊसिंग डेव्हलपमेंटच्या बाजूने, ते सगळे रीतसर डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. आम्ही तुम्हाला ते डॉक्युमेंट दाखवू. ती कालावधी किती लागू शकते सांगू शकत नाही. त्या पिरियडमध्ये आमच्या लोकांना आहे ना जीव देण्याशिवाय किंवा काय पर्याय राहणार नाही.
आडकेचं काय
आता
आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणणं आहे? त्यांचं काय म्हणणं आहे आडकेचं?
कुणाचं आणखीन काय, मी मालकच आहे म्हणतात त्यांनी, बोलायला तयार नाही.
आणखी सांगायलाच तयार नाही, काय सांगायलाच तयार नाही, बोलायलाच तयार नाही.
त्यांनी काय असेल तर आमची काय त्यांच्या विरुद्ध असं काय आमची दुश्मनी म्हणा किंवा काय नाही आहे. आमचं एकच आहे की आम्ही घेतलेले 550 जे वन RKचे घरं आहेत त्याचा मोबदला पूर्णपणे आम्हाला मिळावा. त्यांनी जरी मालक असतील किंवा उमा निर्माण संस्था असेल, आमचं एकच आहे की आम्हाला त्याचा मोबदला मिळावा रेल्वेचा. आमची वैयक्तिक कुणाशी दुश्मनी नाही आमची.
या पत्रकार परिषदेस अनिल जाधव, विजय भोसले, शैला खुर्द, बापू गायकवाड, आकाश जगताप, राहुल मोरे आदींसह संबंधित रहिवासी उपस्थित होते.